Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. भंडारा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गणेशपूर विद्यानगर येथील मैत्री गार्डन जवळील रस्त्यावरील दिनांक 24 मार्च रोजी दुपारच्या सुमारास दोन अज्ञात व्यक्ती हे दुचाकी वाहनावरून येऊन फिर्यादी महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन हाताने ओढून हिसकावून पळून गेले होते. सदर घटनेची नोंद भंडारा शहर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातखेडे यांचे मार्गदर्शनात तपासणीची चक्रे फिरून भंडारा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक दीपक चालुलकर, पोलीस अंमलदार अमोल म्हस्के, पोलीस नाईक सुनील राठोड यांनी आरोपीचा शोध घेऊन कारवाई करून मुद्देमालासह आरोपींना पवनी येथून अटक केली. सचिन पृथ्वीराज उके चिंचाळ व अमर तुकाराम श्याम कुवर कवटशी अशी अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. दोन्ही आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांना मंगळवारला जिल्हा न्यायालय येथे हजर केले असता आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. शाळेची फी न भरल्याच्या कारणावरून 11वी सायन्सच्या विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित ठेवल्याचा प्रकार भंडारा येथील जिल्हा परिषद जकातदार माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत घडला. प्राप्त माहितीनुसार जकातदार माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात 11वी सायन्सला शिक्षण विभागाची ग्रँट नाही, त्यामुळे तेथील शिक्षण घेणाऱ्या 60 विद्यार्थ्यांकडून 11वी आणि 12वी अशा दोन वर्गात एकूण 10,000 रुपये शाळा शुल्क घेतले जाते. काही विद्यार्थ्यांनी शुल्क भरले नाही तर काही विद्यार्थ्यांनी 5,000 रुपये शाळा शुल्क भरलेली असतानाही अशा 36 विद्यार्थ्यांनी शाळा शुल्क न भरल्याच्या कारणावरून सायन्सच्या मराठी विषयाच्या पहिल्या परीक्षेला बसू न देता शाळेतून आल्या पावली विद्यार्थ्यांना परतून ठेवण्यात आले. या 36 विद्यार्थ्यांमध्ये मुलींचं सर्वाधिक प्रमाण आहे. हे विशेष. मुलांच्या शाळा शुल्कमधून शिक्षकांचे वेतन केले जाते आणि विद्यार्थ्यांकडून शुल्क न आल्याने शिक्षकांचे वेतन थकल्याची बाब पुढे करून मुख्याध्यापक हटवार यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित ठेवले. सदर प्रकारची दखल घेत भंडारा जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांनी तातडीने शाळेला भेट देत मुख्याध्यापक हटवार यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर परळीतील थर्मलच्या राखेचे अर्थकारण समोर आले. वाल्मिक कराडची दहशत असणाऱ्या परळी औष्णिक विद्युत केंद्राच्या राखेसंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आलाय. परळीच्या औष्णिक वीज केंद्राच्या दाऊदपूरच्या तलावातून पडणारी राख आता बाहेरच्यांना पैसे देऊन घेता येणार आहे. गेले काही महिन्यांपासून दाऊदपूर येथील तलावातून राख दाऊदपूर येथील तलावातून राख उचलण्यासाठी महानिर्मितीने निविदा प्रक्रिया पार पडली. निविदा प्रक्रिया पार पडल्यानंतर आता पात्र असलेल्या निविदा धारकांना राख उचलण्यास परवानगी मिळाली आहे. या निर्णयामुळे परळीतील राख माफियांना आता लगाम बसणार असल्याचं सांगितलं जात आहे. दाऊदपूर येथील तलावातून आता पोलीस बंदोबस्तात राख उपसा सुरू करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री, विधान परिषद आमदार यांना देखील आता राज्यातील दौऱ्याचं शेड्यूल तयार करून तात्काळ पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना कळविण्याचे आदेश अजित पवारांकडून देण्यात आले. सदर दौऱ्याच्या दरम्यान पदाधिकाऱ्यांनी मेळावे, सदस्य नोंदणी, बूथ बांधणी आणि संघटन वाढवण्याच्या सूचना देखील अजित पवारांनी दिल्या आहेत. मंगळवारी 8 एप्रिल पार पडलेल्या आमदार पदाधिकारी बैठकीत अजित पवारांनी या सूचना दिल्या. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यातील नांदेड सिटीमध्ये असलेल्या मधुवंती सोसायटीच्या सुरक्षा रक्षकांकडून एका तरुणीला बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वाहनाला स्टिकर नाही म्हणून फ्लॅट मालकाला शिवीगाळ करण्यात आली. त्यानंतर त्यांच्या मुलाने जाब विचारल्यावर त्याला बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी 42 वर्षीय महिलेने पोलिसांमध्ये तक्रार दिली. नांदेड सिटी टाउनशिप सिक्युरिटी आणि अश्विनी नामक महिलेवर नांदेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 8 एप्रिलला CBIC कडून एक परिपत्रक जारी करण्यात आलं. त्यात म्हटलंय की 29 जून 2020चं पहिलं परिपत्रक रद्द करण्यात आलंय. सुधारणेद्वारे भारतीय बंदर आणि विमानतळ लँड कस्टम स्टेशनचा वापर करून बांगलादेशला तिसऱ्या देशाला निर्यात करता येत होती. त्यामुळे बांगलादेशचा भूतान, नेपाळ आणि म्यानमार या देशांसोबत सह व्यापार सुरू होता. पण भारताने आता सुविधा बंद केल्यामुळे बांगलादेशला फटका बसू शकतो.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी बोलताना उद्धव ठाकरे यांना श्रीकृष्णाची उपमा दिली होती, तर स्वतः आपण संजय असल्याचं म्हटलं होतं. दरम्यान संजय राऊत यांच्या या वक्तव्यावर आता शिवसेनेचे नेते शहाजी बापू पाटील यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. संजय राऊत यांनी पुन्हा एकदा महाभारत वाचावे. महाभारतातील संजय हा श्रीकृष्णाजवळ बसलेला नव्हता, आंधळ्या धृतराष्ट्राजवळ बसलेला होता. त्यामुळे संजय राऊत यांना उद्धव ठाकरे हे धृतराष्ट्र आहेत असं म्हणायचं होतं का? राऊत यांनी इतिहासाचा नीट अभ्यास करून बोलावं असं शहाजी बापू पाटील यांनी म्हटलंय. दर मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक होते. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देवगिरी या शासकीय निवासस्थानी ही बैठक झाली. आजच्या बैठकीला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे अर्धा तास उशिराने पोहोचले. याच कारणामुळे अजित पवार संतापले. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनता दरबारालाही माणिकराव कोकाटे अनुपस्थित राहत होते. या सर्व बाबींचा आढावा अजित पवार यांनी या बैठकीत घेतला. पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये गर्भवती महिलेच्या मृत्यूवरून जयंत पाटील यांनी सरकारवर तिखट भाषेत निशाणा साधलाय. या सरकारचा व्यवस्थेवर अंकुश नाही, प्रशासनावर आणि पोलिसांवर देखील सरकारचा काही अंकुश राहिलेला नव्हताच. आता तर वैद्यकीय क्षेत्रावर देखील अंकुश राहिलेला नाही. सरकारने सगळं ढिल्लं सोडलंय, अशा शब्दात आमदार जयंत पाटील यांनी सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडलंय. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रकरणी सरकारने आता टोकाची कारवाई करावी अशी मागणी देखील जयंत पाटील यांनी केली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.